औषध आणलंय म्हणा साप मारा.
फोन करतो फोन.
साधा आहे का कसला आहे होते?
हा, लय मोठी बरणी आणली, त्याच्यात बसतोय का?
ते बसल की अहो.
हे बसते बसते आणा काय त्याला काय असं काय.
बसते बसते. इकडे इकडे.
लय पळतंय ऐकायला.
लय पळते तर म्हणून म्हणतो त्याला बाहेर.
कुठल्या जाती रे? कुठल्या जाती?
नानाटी बिनविषारी.
ना ना ठीक आहे.
त्या दिवशी आपण अं, त्या याच्या घरात पकडलेलं.
नाही, बिनकामात मारला असता.
अरे आणा.
नाही, बिनविषारी आहे ते.
हा.
आता काय होती माहिती आहे का?
तो त्याशी मला चावलंच नाही, असं असं पट्टे विषय नाही म्हणून त्याला मारायचं थांबलो.
अं, हा हा नाही
त्यांच्यात होल पडणार नाही तर काय चाकू बी कापत राहणार बारकी काय तर दाबायला नको ना असं राहणार.
सांगतो जरा तुम्हाला. हे आहे की नाही आपल्या अं, आता पावसामुळे नाही बिळात म्हणा इकडे तिकडे पाणी भरलेलं असतं ना, त्यामुळे अं, थांबत नाही, त्याच्यामुळे बाहेर बाहेर फिरते ती.
बाहेर निघते ते.
मग आपल्या घराच्या भोवतीने घरात पण बिनविषारी सर्प आहे.
त्याला काय होणार नाही.
नाही
केलं.
नाही कलर बहुतेक सापांचे एक सारखाच असतो.
धरताय का?
हो, आता त्या दिवशी मी एक साप घेऊन आलतो.
नाही, त्याशी मला धावलं नाही नी, म्हणून मी मारायला थांबलो, नाही तर म्हटलं आयला
अजिबात लागत अटॅकच करायला बघत नाही, प्रयत्नच करत नाही.
बेदर.
आणि शांत शांत- खरोखर शांत आहे.
धराच्या आधी.
नागन ही असली ठीच करते.
नाही क- क- बघा कसा करते परत जर नाही परत दिसला वगैरे काय झालं तर बघशील का नाही?
धराय नको.
नको नको होती.
नाही नाही.
हे की लांब तर बघा, हात नको लावायला मध्ये हो का.
मांडा या सुद्धा घरातच नाही जावं.
नाही ना, तसं नाही,
अं, आणि
बारकी बारकी बरं.
आणले ह्याला.
नाही तर पावसाच्या ह्याला
निघते तीच असले.
नाही ब- बारीक आहे की नाही, बारीक फिरते ते.
याला पण विशेष अटॅक करत नाही एवढं विशेष.
आपण इथं ह्यांच्या.
जय मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, आपण वांगी गावात अ, पांडुभाऊ यांच्या मित्रांनो अ, घराच्या अ, बाजूला मित्रांनो हा नानाटी जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो आपण रेस्क्यू केलाय. आणि आता त्याला आपण दाखवू घेतलंय.
आणला नाही.
आपण याला आता पॅक करून मित्रांनो अ, याच्या पर्यावरणामध्ये याला रिलीज करणार. मित्रांनो, तुम्ही बघितले जिल्हा अ, पांडुरंग मोहिते दूध संकुलन यांच्या मित्रांनो आपण घरापाशी मित्रांनो घराच्या एका साईडला मित्रांनो अ, बिळकामध्ये हा नानाट नानाटी जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो आपण रेस्क्यू केला आहे. तुम्ही तर बघितला असेल मित्रांनो, हा बिनविषारी सर्प आहे. हा मित्रांनो अग्रेसिव्ह आहे मित्रांनो. आपण नंतर याला पॅक करताना मित्रांनो बाईट करतो मित्रांनो, अग्रेसिव्ह आहे मित्रांनो हा सर्प. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सर्प आहे मित्रांनो, बिनविषारी सर्प आहे. त्याला वेळ न घालवता मित्रांनो आपण याला रिलीज करूया. हा बघू शकता तुम्ही.